नागठाणेतील घाडगे हॉस्पिटलमधील नवजात शिशु मृत्यू प्रकरण पोलिसांनी योग्य दोषारोपपत्र न्यायालयात सादर करावे, सोमनाथ पवार. सातारा तालुक्यातील नागठाणे येथील घाडगे हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे नवजात बालकाचा मृत्यू झाल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानंही उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करता येणार नाही असा आदेश दिलेला आहे. त्यामुळे संबंधित डॉक्टर व इतरांवर खुनाचा गुन्हाच लागू आहे. या प्रकरणी पोलिसांनी योग्य दोषारोपपत्र न्यायालयात सादर करून संबंधितांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मीरा भाईंदरचे माजी नगरसेवक सोमनाथ पवार यांनी केली आहे. सातारा येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत पवार बोलत होते. यावेळी बोलताना पवार म्हणाले, फेब्रुवारी 2023मध्ये सातारा तालुक्यातील नागठाणे येथील एका घाडगे रुग्णालयातील एक महिला प्रसूतीसाठी आली होती. त्यावेळी त्या ठिकाणी संबंधित डॉक्टर उपस्थित नव्हते. मात्र डॉक्टरांनी फोनवरून सांगून ही प्रसूती कंपाऊंडरनं केली, त्यामुळे बाळाचा मृत्यू झाला. डॉक्टरांची चूक आणि निष्काळजीपणा यामुळेच हा प्रकार घडला. या प्रकरणी बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. गुन्हा नोंद झाल्यानंतर बोरगाव पोलीस ठाण्याचे तेलतुंबडे यांनी न्यायालयात आरोपींना जामीन मिळावा यासाठी मदतच केली. त्यामुळे आम्ही पोलीस अधीक्षक आणि उच्च न्यायालयात याबाबत दाद मागितली. त्यामुळे तेलतुंबडे यांच्या जागेवर तपासी अधिकारी म्हणून सातारा तालुका पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांची नियुक्ती करण्यात आली. याच दरम्यान उच्च न्यायालयानंही आरोपींवर खुनाचा गुन्हा का लागू केला नाही असं म्हटलं. त्यामुळे या प्रकरणी खुनाचा गुन्हा नोंद झाला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्देशामुळे संशयितांनी सर्वोच्च न्यायालयात जाऊन याला स्थगिती मिळवली. त्याचाही निकाल लागला असून सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करता येणार नाही असा आदेश दिलेला आहे. त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला आहे. आम्ही न्यायालयीन लढाई जिंकली आहे. आता मुख्य लढाई ही पोलिसांच्या हातात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून न्यायालयात योग्य दोषारोप पत्र सादर करावे, तसेच डॉक्टर घाडगेंवर निलंबनाची कारवाई करावी, जेणेकरून न्यायालयीन निकाल लागेपर्यंत अशी दुर्दैवी घटना त्यांच्याकडून घडणार नाही. अन्यथा आम्ही पुन्हा न्यायालयात जाणार आहोत, असा इशारा सोमनाथ पवार यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
नमस्कार, मी सोमनाथ पवार, बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आपल्या सर्वांना माहीतच आहे, तुमच्या सहकार्याने आणि आमच्या सहकार्यांनी जे घाडगे रुग्णालय गेल्या वर्षी घटना घडलेली, एक डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे नवजात बाळाचा मृत्यू झाला होता. त्याचा लढाई तुम्ही आणि आम्ही मिळून देत होतो. हायकोर्टात केस गेली. हायकोर्टाने सरळ स्पष्ट केलं, ह्याच्यामध्ये 302 लागू होते तर तुम्ही 302 लावलं का नाही असं पोलीस प्रशासनाला आदेश केले होते. पोलीस प्रशासनाने त्याच्यामध्ये 302 कलम ॲड केल्या. याच्यानंतरला घाडगे रुग्णालयातील आरोपी जे आहेत त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि सदर प्रकरणात 302वरती स्टे आणली. स्टे आणल्याच्या नंतरला सदर प्रकरण हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये चालू राहिलं व आत्ताच एक आठवड्यापूर्वी 9/12/2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा असा आदेश आलेला आहे की माननीय हायकोर्टाने जे आदेश दिले आहेत त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, परंतु जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत त्यांनी योग्य ते रित्या याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करावं आणि त्यांना जर वाटत असेल तर त्यांनी 302 हे लागू करावं. मी इथे तुम्हाला निर्देश देऊ इच्छितो की आयोनीच 302 लावलेलं आहे, यामुळे पुन्हा एकदा तपास करण्याचे इथे प्रश्नच उद्भवत नाही आहे. आता राहिला प्रश्न हा चार्जशीट दाखल करण्याचा. सर्वस्व न्यायालयीन लढाई पूर्ण झाल्याच्या नंतरला सर्व पोलिसांच्या हातात आहे, योग्य तो तपास करून बाळाला आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा.
यानंतर आपण मागणी काय करणार आहे?
आता माननीय SP साहेबांना मागणी करून आम्हाला आत्ताच समजलं जे आयो अगोदरचे होते ते विश्वजित घोडगे यांची बदली झालेली आहे. त्यांच्यासाठी सर्वप्रथम आम्ही हीच मागणी करणार आहोत की योग्य तो निष्पक्ष जाच करणारा पोलीस अधिकारी याच्यात नेमावा. तदनंतरला आम्ही सिव्हिल सर्जनना भेटून त्यांच्याकडे मागणी करणार आहोत सदर जे रुग्णालय अजूनही चालू आहे ते बंद व्हावं आणि डॉक्टरांना लवकरात लवकर सस्पेंड करण्यात यावं, जेणेकरून अशी घटना पुन्हा त्या हॉस्पिटलमध्ये घडू नये.